नमस्कार मित्रांनो, तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, हा पोशाख म्हणजे मी रेनकोट वगैरे घातलेला आहे, तर तुम्हाला समजलं असेल. तर मी आज चाललोय लावणी लावण्यासाठी. तिथे गेल्याच्या नंतर पहिले आम्ही दाढ ओढून घेतलेली. यावर्षी पाऊस कोकणात लवकर लागायला सुरुवात झाली, तुम्हाला तर माहितीच आहे. ही बैलजोडी आमच्या डालेकरांची आहे, म्हणजेच आम्ही ज्यांच्यासोबत शेती करतो त्यांची ही बैलजोडी आहे. आणि आम्ही अजून सुद्धा पारंपरिक पद्धतीने शेती करतो. चिखल करून झाली होती आणि आम्हाला लावायला घ्यायचं होतं, तर आम्ही हे ओढलेले मूठ आम्ही हातात घेतले नाही, अशा पद्धतीने लावायला सुरुवात केलेली. शेतीचे कामं करण्याचा आनंद हा वेगळाच असतो आणि प्रत्येक कोकणी माणूस हा आनंद घेत असतो. तर तुम्ही सुद्धा शेती करायला जाता का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही नुकतीच लावायला सुरुवात केलेली होती आणि कडाक्याचं ऊन पडलं होतं आणि पाणी कुठून आणणार हा मोठा प्रश्न होता. म्हणून तिथलं जे पाणी होतं ते अशा पद्धतीने आम्ही शिपून शिपून तो जो चोंडा होता तो लावून घेतलेला. अशा प्रकारे कोणतीही परिस्थिती असली तरी प्रत्येक कोकणी माणूस परिस्थितीवरती मात करून आपल्या कामातून आनंद शोधत असतो. याचा सविस्तर ब्लॉग आपल्या चॅनलवरती आलेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे, तर संपूर्ण ब्लॉग नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.